माननीय भरत भाऊ बहेकार हे पहिले आमच्या सालेकसा क्षेत्रातून आमदार झाले, तेव्हापासून सालेकसा क्षेत्राला कोणी आपला जनप्रतिनिधी किंवा विकासाकरिता आमदार बरोबर मिळालेला नाही. अतिदुर्गम क्षेत्र सालेकसा तालुका भागात आदिवासी नक्षल क्षेत्र आहे आणि या क्षेत्राचा विकास नाही झाला.
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत वासुदेव घरत, ज्यांनी काँग्रेसमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे आणि DD पण भरलेला आहे. असे व्यक्ती आपल्यासोबत आहेत. आता महत्वाचा असा की हलबी समाजातून अनेक उमेदवार आहेत. गोंड समाजाची जर गोष्ट केला तर त्यामध्ये एक दोनच उमेदवार आहेत. तर अशामध्ये वासुदेवजी घरत यांच्या मूळ गाव पिपरिया, यांच्या मनामध्ये कसे काय आमदार बनायची कल्पना, आमदाराचे चुनाव लढायची कल्पना आली, का म्हणून आली, हे सर्व गोष्टी आपण जाणून घेऊया. सर्वात अगोदर घरत साहेब, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आणि प्रश्न असा आहे की आपल्याला आमदारच्या चुनाव लढायची जे मनात जिज्ञासा कशी काय निर्माण झाली?
मी वासुदेव भिकूजी घरत, राहणार पिपरिया, तहसील सालेकसा, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र. इथं अतिदुर्गम क्षेत्र सालेकसा तालुका भागात आदिवासी नक्षल क्षेत्र आहे आणि या क्षेत्राचा विकास नाही झाला. मी सन 2001पासून नोकरीत असताना समाज बांधवांच्या विकासाकरिता खूप प्रयत्न केलं. शैक्षणिक असो किंवा कोणत्याही अडीअडचणी असो, मी नोकरीत असताना प्रत्येक समाज नाही तर इतर समाजालाही मी मदत केली. नागपूरला जे काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये समाजाचे, इतर समाजाचे जे लोक येत होते त्यांनाही मी मदत केलं. आणि आता या क्षेत्रात आमचे माननीय भरत भाऊ बहेकार हे पहिले आमच्या सालेकसा क्षेत्रातून आमदार झाले, तेव्हापासून सालेकसा क्षेत्राला कोणी आपला जनप्रतिनिधी किंवा विकासाकरिता आमदार बरोबर मिळालेला नाही. दुसरी गोष्ट, आदरणीय सहसरामजी कोरोटे हे आपलं मूळ गाव पिपरिया सांगतात, पण ते त्या मूळ गाव पिपरियाचे नाही, ते जांभळी दोडकेचे इथले राहणारे आहेत आणि त्यांचा मेन कुटुंब म्हटलं तर तुमखेडा बुजुर्ग इथं आहे. आणि ते आपल्या सालेकसा क्षेत्राला जर आमचा मूळ गावाचा आणि कौटुंबिक परिवार जर सांगत आहेत, तर मग मी ज्या गावी आम्ही दोघेही भाऊ एकाच गावात राहतो, घराच्या जवळ त्यांचेही नातेवाईक रिश्तेदार आहेत, तर त्या क्षेत्राकरिता त्यांनी विकास काही केलेला नाही आहे. त्या क्षेत्राला आजही एवढं विकासाच्या दृष्टीने खूप मागासलेलं आहे. जर विचार केला तर आपला शैक्षणिक क्षेत्रात मुलामुलींकरिता जाण्या शेतकरी लोकांसाठी भरपूर अडचणी आहेत. ते आज एवढ्या चिखलातून जातात, जाण्या येण्याकरिता रस्ते नाही, पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. जर बाहेरचे जर जनप्रतिनिधी येऊन आपला मूळ गाव सांगतात आणि विकास होत नाही म्हणून, आणि प्रत्येक वेळेस बाहेर क्षेत्रातले जनप्रतिनिधी येतात, तर आपल्या सालेकसा क्षेत्रातून एक जनप्रतिनिधी म्हणून मी समाजाच्या तसेच इतर समाजाच्या जो विकासाच्या गोष्टी आहेत किंवा या क्षेत्रातील अनेक अशा काही हे आहेत, मी नोकरीत असून सुद्धा मी पाहिलेलं आहे आणि माझ्या मनात अशी तरी कुठंतरी जिज्ञासा वाटली की नाही, आपल्या हातात काहीतरी अधिकार आले तर आम्ही समाजाचा विकास करू शकतो.
आपण काँग्रेसलाच इच्छुक उमेदवार म्हणून का अर्ज केलात, दुसऱ्या पक्षाला का नाही केलात?
मी या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडं, माझा परिवार सुरुवातीपासूनच काँग्रेस पक्षासोबत आहे. माझी आई 5 वर्ष सरपंच राहिली, त्यानंतर माझे वडील भिकूजी घरत हे ते ग्रामपंचायत सदस्य राहिले, तसेच माझी लहान सून ही पण ग्रामपंचायत सदस्य राहिली आणि आम्ही मेन आपण काँग्रेस पक्षाशी जुळून आहो. म्हणून मी आज काँग्रेस पक्षाला या क्षेत्राच्या विकासाकरिता मी आज उमेदवारी तिकीट अर्ज भरलेला आहे, DD पण भरलेला आहे. आणि जर काँग्रेस पक्षाचा जर आशीर्वाद असला आणि मला जर त्यांच्याकडून मला तिकीट मिळाली तर नक्कीच मी या क्षेत्राच्या विकासाबाबत विचार करेल आणि खूप विकास करेल. मी एक गरीब परिस्थितीतून आलेला आहे, मागासलेल्या क्षेत्रातून आहे आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मला शेतकऱ्यांच्या गरीब ह्या क्षेत्रातल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये मुला मुलींचं किंवा अन्य लोकांच्याही बाबतीत मला खूप माहिती आहे आणि मला दुःख पण आहे, पण त्यांचे काम होत नाही आणि लोक त्यांच्या मागं धावतात, जनप्रतिनिधी लोक आश्वासन देऊन टाळून देतात. म्हणून माझी जिज्ञासा झाली, म्हणून मी फॉर्म भरला आहे.
तर आपल्यासोबत होते वासुदेव घरत. त्यांनी का म्हणून विधानसभाची निवडणूक लढायची इच्छा केलेली आहे ते आपल्याला सांगितलेले आहे आणि त्यांनी आतापर्यंत समाजासाठी काय केलं आणि काँग्रेस पक्षच का निवडला ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशाच बातमीकरिता Satya Ko Jano Newsला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.